कसं काय?
अरे तुमच्या दोघांच्याही पायाच्या आशीर्वादाने माझं एकदम आनंदात. अरे खेडेगावात टुकारवानी फिरण्यापेक्षा खेडेगाव सोडलं, डायरेक्ट मुंबई गाठली.
हा. डायरेक्ट मुंबई.
हा, मुंबईला गेलो, नोकरीला लागलो, पंचवीस हजार रुपये महिना पगार घेतोय.
बघ हे, गावात टुकारवानी फिरत होता, पंचवीस हजार रुपये महिना घेतो त्यो.
हा. अरे एवढा पगार तर म्हणलं घरच्यांचे सारखे फोन यायला लागले, ए टाक लग्न करून, टाक लग्न करून.
का बरं? मग आता तुझा फार मीटर जळत चालला, लग्नावर कोण टाक ना बाबा.
अरे ठरलं ना लग्न, झालं लग्न.
ठरलं लग्न? काय ना आलाय का शिनराव, तुझ्या जीवाच्या जीवला मित्र आम्ही असून आम्हाला लग्नाला बोलवलं नाही.
अरे मी हलकट माणसाला बोलवत नाही.
काय हलकटपणा केला?
तुम्ही दहा रुपयाचा आहेर कराल आणि दोनशे रुपयाचा खाल, तुमच्या बापाची पेंड आहे का?
एवढे हलकट आहे का?
हा? लग्न झाल्यावर लग्नाची पहिली रात्र
आ, म्हणजे रक्षाबंधन.
ते नालाय का?
रक्षाबंधन.
रक्षाबंधन आहे का ती?
हा?
माहिती नाही तर बोलत जाऊ नको ना.
अरे बोलतात नाही तर बोलत जाऊ नको ना.
हा? नालाय का? हा? ती भाऊबीज ना.
तुझ्या मायचे नालायक मारल्या. अरे त्याला हनीमून म्हणतात.
हा, हनीमून हनीमून.
हा. हनीमूनच्या रात्री आम्हाला कोंडलं खोलीत.
बर.
खोलीत कोंडल्यावर बायको त्या साईडला, मी ह्या साईडला.
हा,
बायको बघती माझ्याकडं, मी बघतोय बायकोकडं.
पुढं सांग ना, पुढं सांग.
काय आईला हनीमून माझं, लग्न माझं, पुढं सांग ना, पुढं सांग ना, पुढचं सांगतो ना.
हा
आता दोघं एकमेकाकडे पाहतोय, बरं कुणीच कुणा संग बोला ना.
हा, बर.
आता मला सांग, कुणी कुणा संग जर बोलायचं नाही म्हटलं तर रात्र बोंबलत अशी जायची का नाही?
नाही तर काय.
मला कुठं दमदार होतो, मला आपणच बोलायला सुरुवात करावी.
हा, मग रे.
मग केली बोलायला सुरुवात.
हा
मनीषा, ए मनीषा,
मास्तर, तुझी मनीषा राहिली घरी, मी मोठा मने आहे ना.
भावनेच्या भरात.
म्हणजे भावनेच्या बरं.
हा, अगं म्हणलं मनीषा वेडे, कुठवर का बसायचं?
हा हा,
चल म्हणलं हनीमून करायला सुरुवात करू.
मग रे.
बायको मला काय म्हणते, धनी हे हनीमून म्हणजे काय?
हा हा, बॉम्बला आता.
मामला ते खेळत येड, त्याला काय माहिती?
त्या बाईला म्हणलं या खेड्यातली येड कुठून धरून आणलं, याला हनीमून कळत नाही.
हा, कळत नाही,
आता म्हणलं हनीमून कसा करावा ते आपणच समजून सांगितलं पाहिजे.
सांगितलं पाहिजे.
आणि मग केली हनीमूनला सुरुवात.
हा,
ए, हातात हात,
हातात हात.
पायात पाय
ते पटकन सांग, मला दम नाही निघत. हा, आणि पायात पाय, पुढचं बोंबल ना बाबा पटकन.
आणि पायात पाय. आमचं हनीमून वगैरे झालं.
झालं,
तिला म्हणलं अगं मनीषा वेडे, याला मग म्हणतात हनीमून.
याला म्हणतात हनीमून.
बायको मला काय म्हणते, या बाया याला बाय म्हणतात हनीमून.
हा हा,
मग कुंभाराचा पिंट्यान मी गोरा मागा दररोज करायचे
कुंभाराचा पिंट्यान मी गुरा मागे दररोज करायचे. इकडे नाही मारत इकडे. मला एक सांग, ती नगरची तर मनीषा नव?
काय? अरे तीच ना
अरे मग कुंभाराचा पिंट्या मीच ना.
माईला तू जागा रिकामीच ठेवू नको. हा, अरे कशाचं लग्न आणि कशाचं काय?
मग हा, बरोबर आहे.
अरे तुमची थोडी टिंगल केली म्हणतात ना, टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल वाजत नाही. आपण जमलो तिघ जण, गावची आली यात्रा, यात्रा आली म्हटलं तर कुठेतरी तमाशा आणला पाहिजे.
हा, आणलाच पाहिजे.
बरं तमाशा आणायचं म्हटलं तर आपल्या दोघा तिघाचं काम नाही.
बरोबर.
पैशावाली पोरं बोलून घेतो, रवी बडे नगरकर आणि गणेश बिडकर.
कोण आहेत काय अजून?
आणि मग ती काय मेलेत वय रे?
नाही, बाहेर गावाला गेली होती ना.
अरे मग एवढा पैसा घेऊन आलेत ना.
बोलव बोलव त्यांना, बोलव.
हा. ओ रवी बडे नगरकर, गणेश बिडकर.
काय चाललं गणेश?
तुझं कसं काय चाललंय बाबा?
तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद माझं पण चांगलं चाललंय. मी सुद्धा इथं नव्हतो.
मग कुठं पुलाखाली?
हा खेकडे धरायला जातोय. तुझ्या आईचा लोहा आणला तुझ्या बॉम्बेला बॉम्बेला.
बॉम्बेला बॉम्बेला काय भंगार गोळा करतोस काय? बॉम्बे काय बॉम्बे, सरळ मुंबई म्हणणार.
अरे काय नाकातलं शेंबूड काय सारखं बोलताय?
काय झालं?
आपण कलाकार माणसं आहोत. आपला शब्द रसिकावरती असा वजनदार पडला पाहिजे.
पडलाच पाहिजे.
तुम्हाला वजनाने बोला शिकवलं का?
काय येत नाही आम्हाला.
मला विचार की मग समजा गणेश, तू जर हे करत असला, मी जर तुला विचारलं गणेश काय करतोस, तुम्हाला टाकली का जेवण करतोय?
तुला येतं? शिकव. असलो विचारलं, जेवण करतोय.
मला विचार.
रवी काय करतोय?
हा भाकर खातोय. हा शब्द वजनदार.
अरे वजन आहे.
समजा तू जर इकडे निघाला, मी जर तुला विचारलं गणेश कुठे चाललास,
निघालो, विचारलं, संडासला चाललोय.
ब्राह्मणाच्या आडीत गेलास, संडासला चाललोय.
मग कसं?
मला विचार.
रवी कुठे चालला?
हा हागायला निघालोय. हा शब्द वजनदार. मम्मा माझ्या कंपनीत कामाला आलो, भरपूर पैसा कमावला, इतका पैसा कमावला, इतका पैसा कमावला, पैसा ठेवायला जागा नाही.
कामाला कमवला कमवला एवढा पैसा कमवला, चाललं का?
ए डोकं चालवलं, वावराच्या कडेला चिलरीचे बांध घातले.
वावराच्या कडेला चिल्लरचे बांध.
वावराच्या कडेला चिलरीचे बांध. पैसा कसा खर्च म्हणून डोकं चालवलं, परत डोकं चालवलं.
काय केलं? काय का वा वा मस्त.
एक एक तासाला ड्रेस बदलतोय. आताच घातला कसं वाटतोय, पर फारशील ना.
रवी ड्रेस एकदम भारी बर का.
मग
पायात जर बूट असता ना अजून भारी वाटला असता.
किती नालायक आहे रे, एवढ्या पैसे ड्रेस मी शिवलाय, पायात बूट घ्यायची मला काही गरज आहे का?
हा मग
बुटे ना घेईन कोणतरी.
पैसा पैसा
वावराच्या कडेला चिलरीचे बांध घातले.
घर बांधाय काढलं म्हणते.
घर बांधायला काढला सतरा लाख रुपयाचा नुसता पायाच भरलाय.
सतरा लाख रुपयाचा पाया
ए मग
सतरा लायला माझा बंगला झाला असता एखादा.
झाला असता का नाही?
ए, पाया बांधीन कोणतरी.
सतरा लाख रुपयाचा नुसता पाया, वरचं बांधकाम.
वावराच्या कडेला चिलरीचे बांध घातले.
बुलेट घेतली म्हणतात, बुलेट.
बुलेट घेतली परत शोरूम गाडी काढी अडीच लाख रुपयाची.
हा काय सांगतो, चावी दे ना.
कशाला?
वणी शिरवाड्याला चक्कर मारून येतो ना.
अरे पण त्याच्या पदी पेट्रोल नसू नाही ना, टाकीन कोणतरी.
अरे मग टाक ना.
वावराच्या कडेला चिलरीचे बांध घातले.
असं लग्न केलं म्हणते.
हा, लग्न
कुठे चाललास?
थोडा मुतून येतो ना.
इथं लग्न झालं ते सांग पहिलं मला.
लग्न झालं माझ्या बायको सारखी देखणी बायको गावात नाही, गावात नाही, तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात नाही.
हा काय सांगतो? काय मिस्टर इंडिया काय ती?
सत्तेचाळीस लाख रुपये लागला खर्च.
सत्तेचाळीस लाख रुपये लग्नाला खर्च.
तू आता लग्नाला
तू होता लग्नाला वाटत.
अरे मी गेलतो लग्नात.
ए सांग
होय
काय लग्न झालं, असं लग्न मी बघितलं नाही आयुष्यात.
मग ए जेवायला
अख्खा जिल्हा याच्या इथं जेवायला होता. अख्खा जिल्हा जेवण सगळ्यात भारी. पंधरा लाख रुपयाचं नुसतं बेसन होत.
जास्त होत, जास्त होत.
लोकांनी घरी नेलं डबे बरोबर एवढं भारी बेसन होत.
सत्तेचाळीस लाख रुपये लागला खर्च.
सत्तेचाळीस लाख रुपये लग्नाला खर्च.
मग काय नालाय रे, सत्तेचाळीस लाख रुपये लागला खर्च मी केलाय.
काय पोर सोर रे? हा गाडी कोणतरी
मग पोर आहे ना, पोर काढीन कोणतरी, मी काय रजेवर जाणार आहे का?
नाही नाही, घर बांधेन कोणतरी, पेट्रोल टाकेन कोणतरी, बूट घेईन कोणतरी, पोरं काढून ना वणी शिरवाड्यांच्या लोकांना.
हा माझं कुठं लग्न झालंय?
मग रे
मी याच्या घरावर दिवस करतोय.
खरं आहे त्याचं, कारण त्याची बहीण माझी बायको आहे ना.
मग वय तिकडे तुझ्या आईचा लोहा द्या. तुझं कसं काय चाललंय?
एकदम चांगलं.
होय, शाबास गणेश.
लॉटरी लागली, लॉटरी.
किती रुपयाची?
पन्नास रुपयाची.
हा, मग ते सांगायला इथं आलाय काय?
हे तरी मी तुम्हाला खर्च करतो.
होय, कुठं?
यात्रेत जायचं वनीश्वरगडला लागेल तेवढं खामी चारतो.
बास. तू काय चारतो?
तुम्ही काय खाता?
तू काय चारतो?
तुम्ही काय खाता?
तू चारतो काय?
हे खाता का?
ये.
वडापाव खाता का?
ए, खातो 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 खातो.
भजे खाता का? जिलेबी खाता का? चिवडा खाता का? गो खाता का? या आईला फुकटचं म्हणलं काय बी खाता खाता
फुकटचं गावलं बापल्याक सुद्धा धावत आहे.
तरी काय हरकत नाही, लागेल तेवढं खायचं, पैशाची काळजी करायची नाही.
होय, बर.
शाबास, तुमचं सगळ्यांचं बिल मी भरणार.
अरे गणेश, वा वा वा, खाणारच.
रट्टल खायचं
हागायचं टेन्शन नाही, वावर मोकळच आहे.
कुठं जायचं? जमतंय.
यात्रेत खायचं, यात्रेत खायचं, यात्रेत खायचं,
वावरात टाकायचं, वावरात टाकायचं, वावरात टाकायचं. गणेश, यात्रेतलं संपल्यावर
वावरातलं खायचं आणि यात्रेत हागायचं.
नका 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 नका. एकट्याने मारला की मारते का रे?
लय मारलं रे.
लाड लाड लेकरून येते. तुझ्या बापाने केलं होतं का वावरातलं खोपड यात्रेत हागायला लावतो?
आखी यात्रा संपूस तर तू काय खाणार आहे?
आणि तो कशा झक मारायला चालणार आहे का?
शेवटी माझ्या मित्र हागेलच खावा लागतं.
म्हणजे ना यायचा काय टुकारपणा चाललाय हो त्या पोराचा.
आमचा. अरे तुमच्या माईचे नालायक मारले, तुम्हाला बोलवलंय कशाला कशाला नाही.
हॅलो, अरे मग एवढं कळत नाही का तमाशा आणायचा नाही का?
अरे गावची यात्रा आली. आणि मग कोण?
त्यासाठी आपले दोन मित्र नागेश लवांडे नगरकर आणि कलाभूषण मास्टर रघुवीर खेडकर यांचे धाकटे चिरंजीव मोहित खेडकर त्यांच्या घरी जाऊ, त्यांच्या समोर हा विचार मांडू आणि पुढे काय करते करू.
हा हा, चलायचं चला.
चल चल.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक.